नमस्कार मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं बाजार फेरफटका या नवीन युट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वार शनिवार 8 जून 2024 तुम्हाला मी चाळीसगाव बैल बाजार दाखवण्याकडे आलेलो. मित्रांनो, चाळीसगावच्या बाजारामध्ये तुम्हाला मित्रांनो खिल्लार बैल, माळवी, गावरान असा प्रकारचा बाजार भरतो. या ठिकाणी तीन प्रकारचा बाजार असतो, एक व्यापारींचा पण असतो आणि एक शेतकऱ्यांचा पण असतो. या ठिकाणी तुम्हाला गाई, म्हशी, बकऱ्यांचा बाजार पण असतो मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण बाजाराची व्हिडिओ मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा.
1.5.
शेतकरी मित्रांनो, अन्वर शेठ या जोडीची 1,05,000 सांगतायत आणि शेतकरी 70,000 रुपये सांगतात. त्या ठिकाणी व्यवहार चालू पाहू शकता.
दादा 70,000ला मागताय.
आणि 70ला मागताय का ते?
हा, 1,05,000 सांगितलेले.
बरोबर.
दोघं मावळे चराल नाही आपण आणलेले असे जरा पुरते.
माळवी जाते मित्रांनो, कामाची गॅरंटीची बैल एकदम एकच नंबर जोडी पाहू शकता आपण या ठिकाणी.
हा, मावळे आहे, गरीब आहे, काही टेन्शनचं काम नाही. एकच नंबर जोड आहे आणि करदात आहे, साधात. हा हा, साधात करदात.
हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे सुंदर आहे. शेतकरी 70,000ला मागताय, शेठ 1,05,000 सांगतायत.
बरं, 1,01,000 बोनी ना टाइम शेती टाकू तुमले.
नाही हो.
गिरेक आल्यावर वापस नाही, फक्त ठेपावर मागा. देखा दात में देखा, दात दाव रे, तिची बी दाव. हा घे तिकडे, घे पुढं, आवाज दे. थांब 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 थांब. हा हा, चाल दे, जाऊ दे पुढं. बैल चालायला त्याला काही टेन्शनचं काम नाही, गरीब आणि एकच नंबर आहे. खिलारी काय विकतो, मावळे पण आणलेले आहे हप्त्याला.
बरोबर, माळवी आणलेले आहेत आज. बरोबर आहे,
हा, एक साईड लावाय तो आणि बैलाची नाददार. एकच नंबर आहे बैल,
क्वालिटी एकच नंबर आहे, टॉप
एक नंबर क्वालिटी
दोघं
क्वालिटीची जोडी आहे.
मित्रांनो.
क्वालिटीचे.
जोडी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी, एकदम सुंदर आणि क्वालिटीची जोड आलेली मित्रांनो. आता बऱ्याचदा ते खिल्लार जोड आणतात, पण त्यांनी आज माळवी जोड पण आणलेली मोठ्या मापाचे.
हा, एक साईड लावाय तो.
70ला मागताय सेठ ते? हा सेठ 70ला मागताय का ते?
हा, 70-71 ला मागते, 1,01,000 सांगितलेले.
बरोबर, 1,01,000.
व्यवहार करणार आहे आपण, गिरायकाला वापस नाही, फक्त ठेप्यावर मागा, वापस जाऊ देणार नाही.
बरोबर. कुठले आहेत ते?
या दादा इकडे, कुठला कुठं आले तुम्ही?
नेम शेवटी.
निमशेवडीला आलेले,
न्यू शेवटीचे आहेत का?
शेवडी
बरोबर बरोबर.
मालेगाव निमशेवडी ना. हा
मालेगाव जवळ.
हा हा,
दादा, बैल गरीब बाय माणूस सोडू द्या, काही टेन्शन ना काम नाही.
एक नंबर जोड आहे हो.
आणि नेमन नेमन मागा भाऊ टाइमले. तुम्ही अपेक्षा शेतात लोक मागितल्या,
काय मागे आता माणूस, आता आपण बी काय कमी थोडा मागतो.
ते म्हणता कमी नाही मागितले.
बरोबर
बरं ठीक आहे, जास्त मागितले, पण अपेक्षा काय आहे तुमची?
71,000.
71 केले दादा त्यांनी, ते
मागतायत.
71 केले.
बरोबर बरोबर.
बैल घेणार आहे.
बरोबर.
71,000 केलेले. बोला बरं, सकाळी सकाळी जेवून जाईल ना
त्याच्यावर अपेक्षा.
दादा. 2 कमी 80ला मी आणले ते.
आता तुम्ही केवढ्याला आणले पाऊस जरा.
मी काय म्हणतो, 80च्या वर बोला काही ते.
नाही.
जाऊ दे, ते लाख रुपये सांगायचे.
नाही.
हा काय बोलता? त्यांना सांगितलं 80,000च्या वर बोला म्हटलं.
बरोबर.
बरोबर.
जाऊ द्या, बाकीचे लाख रुपये सांगायचे, काही जास्त बोलत नाही आपण.
हा, मग सकाळी सकाळी होऊन जाईल बुवा एकदम.
हा सकाळी सकाळी बोलून टायमाला
हा, बोनचा टाईम आहे, करून
हा,
फक्त 85ला ठेवा.
टाका.
जाऊ द्या, फिरून आल्यानंतर 5,000 वाढवा असता माझ्याकडे, लक्षात ठेवा.
चालेल चालेल.
हा नाही बोलून दाखवतो आपण.
नाही गरीब आहे ना,
बरोबर आहे,
चालेल.
हा बोवणीच्या टायमाला दे ना, देऊन
खरी गोष्ट आहे. हा,
100 टक्का.
टाकणार. फक्त व्यवस्थित बोला तुम्ही.
बहुनी म्हणून सकाळ सकाळमध्ये.
चालेल, काय अडचण नाही.
ल्या मागा, तुम्ही मागा, नाही व्यवस्थित हो.
नाही, मागा 71,000 फायनल.
किती रुपयाला घेता फायनल?
फायनल 71.
ते म्हणता 71च्या वर नाही.
तर नाही.
वर नाही,
बरं जाऊ द्या, बाकीचं सर्व सोडा.
काहीच बोलू नका आता, बोलायचंच नाही.
हा थापच मारतो.
नाही, थापच तीच मारा मग.
तुम्ही व्यवस्थित द्या, सांगा सेट होऊन जाईल.
नाही, फायनल डायरेक्ट, याच्यावर 1 रुपया चालणार नाही.
ते म्हणता 71,000च्या वर 1 रुपया देणार नाही आणि मला द्यायचे एक शब्द बोला फक्त.
वर जाणार नाही हो, बरोबर.
बरोबर.
द्या एक शब्द बोल द्या वा ते,
थोडं पुढं माग करा.
ए पुढे घे बैल, पुढे घे.
लिहा एक शब्द बोल द्या विजय व्यवहार.
जाऊ द्या, बोनस टायमाला देऊन टाकू दे. आणि इकडं जोडी एकच नंबर आहे, गरीब आहे, चांगले आहे आणि करदात बैल आहे.
एक नंबर आहे मोठ्या मापाची,
पहा ना बैल,
एक नंबर जोड आहे मित्रांनो, बघू
टॉप क्वालिटी एकच नंबर आहे.
टॉप क्वालिटीचे, एकच नंबर क्वालिटीचे बैल आहे.
शकता या ठिकाणी. जोडी पण मस्त आहे, सुंदर अशी आणि गॅरंटीची जोड आहे.
हा 71,000ला मागणी झालेली आहे.
गरीब आहेत त्याशिवाय विषय.
बरोबर,
त्यांची इच्छा आहे 75ची, पण आपण फायनल 85 सांगून दिले, देऊन टाकू त्यांना.
85 पर्यंत सांगू. बरोबर
हा भाऊ आता काय होतं दादा, बोला बरं, बोला बरं दादा. कवडाले तस फायनल कवडाले बरं 85ले
फायनल सांगाय घेत नाही. 71,000. 80 नाही, 79 नाही, मी बी घेत नाही, मी बी.
नाही, 80 नाही भेटतस, 80ला देत नाही.
बरोबर
त्यांची इच्छा आहे 80ची, पण 80ला देत नाही.
बरोबर
द्या बोनून टाइमले. बरं घ्या दादा, मागितल्याबद्दल धन्यवाद, काही हरकत नाही.
हां,
जो कमी मागतो तोच घेतो, काही हरकत नाही.
बरोबर.
चालेल चालेल.
दादा त्यांची इच्छा आहे 80, 2 कमी 80ची, फायनल 85,000 रुपये सांगितलेले फायनल.
85 सांगितलं, बरोबर.
हा बैल एकच नंबर आहे हो, क्वालिटीचे बैल आहे आणि गरीब आहे.
जोडी पण भारी ना शेड, जोडी एक नंबर आहे ना, माडवी जाते मग एक नंबर जोडी मित्रांनो, करदात जाते.
हा नाही बैल गरीब आहे.
शेतकऱ्यांनी 71,000ला मागितलेत, पण 80-85 हजाराला व्यवहार होईल, म्हणजे 80 पर्यंत होईल 100%.
पुढे घे पुढं.
या ठिकाणी पाहू शकता. पण बरेच जोडे त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. अन्वर शेडयांनी खिल्लार आणलेले आहेत, माडवी पण आणलेले आहेत. पाहू शकता आपण, पूर्ण दावण या ठिकाणी बांधलेली, संपूर्ण गॅरंटीच्या जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत मित्रांनो. बाजारात जरा थंड आहे मित्रांनो, जरा जसं पाहिलं तसं आज गिऱ्हाईक नाही आहेत. हे पहा ही जोडे, हे पहा मित्रांनो, आता अन्वर शेठ दुसरी जोड काढलेली, एकदम टॉप क्वालिटीची जोड आहे मित्रांनो, सुंदर अशी एक नंबर मोठ्या मापाची जोड आहे.
इकडे जाऊ दे, अरे इकडे घे, जाऊ दे पुढे. करदा ते करदा.
करदात असलेली जोड आहे मित्रांनो, सुंदर अशी मोठ्या मापाची जोड आहे. आता ही आता आलेली, आता हिचा बघतो आता कोण घेता बरीला. मोठ्या मापाची जोड आहे, सुंदर अशी गॅरंटीची. हे पहा मित्रांनो, जोडी पण एक नंबर जबरदस्त.
ती माडवी जात होती, ती काही विक्री झाली नाही मित्रांनो, कारण शेतकऱ्यांनी 71ला मागितली, अन्वर शेटीला 80-85 हजार रुपये सांगतायत. तिचा काही व्यवहार झाला नाही. पण आता ही जोड आता त्यांनी मंडपामध्ये आणलेली जोडी पण मोठ्या मापाची आहे, समजता तिला कोण घेतं बरं. आता पायामध्ये पाहू शकता मोठ्या मापाची मित्रांनो. खिल्लार जातीचे बैल या ठिकाणी जास्त येत राहतात चाळीसगावच्या बाजारामध्ये. बाकी पाहू शकता या ठिकाणी बरेच दावणीमध्ये खिल्लार जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. चांगल्या जोड्या मित्रांनो. आणि या ठिकाणी व्यवहार कसं होतो मित्रांनो तुम्हाला सांगतो मी आता. जो व्यवहार आहे मित्रांनो, जे कामाची गॅरंटीचे बैल असतात, म्हणजे संपूर्ण कामाचे बैल असतात ना, ते आपल्याला उधार पण भेटतात, म्हणजे अर्धे पैसे देऊन 2 दिवसात हाकलून. पण जे खिल्लार जोड्या असतात मित्रांनो ते उधार देत नाही. पाहू शकता जे 2 दात 4 दात असतात ना ते उधार देत नाही, कारण त्यांना पण तिकडे रोख भेटतात आणि त्यांची गॅरंटी वगैरे नसते, कारण त्यांना तिकडे गॅरंटी भेटत नाही म्हणून ते देत नाही. कामाची गॅरंटी फक्त जे कामाचे बैल असतात माडवी त्यांचे आपल्याला उधार पण देऊ शकतात अर्ध्या किमतीमध्ये, बाकी नंतर 2 दिवस हाकलून पैसे.
65-70ला मागून आले वासर, त्यांना 1,10,000 सांगितलेले, हे वासर मागून आले.
बरोबर बरोबर. हे मागताय का ते? बरोबर मित्रांनो, हे जोडी मागताय या ठिकाणी.
मागू द्या, कमी मागणारच घेतो,
बरोबर,
असं ठेप्यावर मागा वापस नाही. हा, आणि कमी मागणार आवडतो आपल्याला, काही विषय नाही. बोला ना तुम्ही दादा, तुम्ही मागा. घेता किती रुपयाला दादा? 70,000ला मागितले, व्यवहार होणार आहे बरं, व्यवहार जवळ आलेला आहे, व्यवहारच करू आपण बी.
100%.
बरं 1 लाखाला 70 80 बोलू नका, मागणी होती व्यवहार. वासर चांगलं आहे ना, क्वालिटीचे वासर आहे ना, वासर बाना एकच नंबर आहे ना.
जोडी पण चांगली मित्रांनो या ठिकाणी, सुंदर अशी.
4-4 जाती ना, 4 दात 6 दात. हा बोला बोला, चला जाऊ द्या, कमी मागणारच घेतो. या इकडं घ्या, हळूहळू पुढे घ्या, एक मागे एक पुढे हळू घ्या, घ्या पुढं.
बस बस बस
हो द्या पुढं,
बस, थोडं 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 जाऊ तुम्ही.
या दादा इकडे या पुढं.
या
बरं काय अपेक्षा आहे मागून घ्या तुम्ही. 70,000ला मागितलेले.
बरोबर
हा, मी त्यांना फायनल सांगितले 1,10,000, पण 1,10,000 कोणी देत नाही आपल्याला. ते जाऊ द्या सांगायचे. या वासरांचा व्यवहार चालू आहे.
बरोबर.
हो, आता या वासरांचं काय होतं तर दादा ते जाऊ द्या, बाकीचं बघा जनता थांबलेली आहे, तुम्ही ठेप्यावर बोला. बरं 1.5 ला बरं, किती रुपयाला घेता?
सांगितलं.
सांगितले ते तर मी बी ऐकले. बरं, 1 लाखाला घेता का? हा, बरं, काय म्हणणं आहे शेवटचं तुमचं? हे बघा, हे गरम गरम मध्ये होऊन जातं, होऊन जातं.
बरोबर आहे.
बरोबर. ही पूर्ण जनता पाहते. माझं असं आहे, नोट घेतली हिशोबात ठेप्यावर मागितलं तर वापस नाही, नाही तर मग नाहीला औषध नाही, असं आहे माझं काम.
तुम्ही सांगा पाहिजे.
बरं, 95ला मला द्यायचे, मला घरी नाही ठेवायचे. हे दुकान मांडलेलं आहे, कमी जास्त कमी जास्त होलसेल आहे आपल्या इथं.
बरोबर.
हा, बरं, बोलून नोट घ्या.
बोललो तसं.
तुमची नोट पेढा म्हणून खाणार नाही, लय अंतर आहे.
हो, जाऊ जाऊ
पहिलवान बोला ना तुम्ही, डाव करा, बोला बरं. त्यांच्या तोंडातलं दिसतं, त्यांची इच्छा आहे 75ची, पण 75 ला 80ला व्यवहार काही होत नाही.
बरोबर. होत नाही.
दादा, मागितल्याबद्दल धन्यवाद, काही हरकत नाही. हे घ्या तुमची नोट, बस.
हॅलो.
मागितल्याबद्दल धन्यवाद केलं पाहिजे का नाही?
बर, 100%.
बरोबर बरोबर आहे.
हा, म्हणजे आपल्या दावणीला पुन्हा येणार बा ते असं.
येणार बाबा असं.
बरोबर बरोबर, नक्की.
आपण दोघांनी व्यवहार करायला तयार आहे. थोडस जवळ त्यांनी यायचं, थोडं आपण येणार.
बरोबर आहे.
बोलले तर देणार आहे आपण त्यांना.
हो ना, हो ना, बरोबर आहे. बोलून चालून व्यवहार होतो.
हा, वापस पाठवणार नाही.
100%.
हा, 100% वापस नाही, फक्त ठेप्यावर बोला.
टॅपेवर मागायला पाहिजे.
काय झालं? 95ला लाखाला मागत होते सकाळपासून.
जोडी दिली गेली मित्रांनो या ठिकाणी बघू.
या इकडं. काय झालं? हो, सकाळी नागपूरवाले मागून राहिले, दिले नाही. दादा, काय झालं? काय मला सांगा.
हे वणी बोर होत.
छोटू पाहू आता काय होतं पाय.
बरोबर.
आता ते जोडीचं लाखाला थाप मारलेली आहे.
बरोबर.
हा, व्यवहार झालेला आहे. पाहू आता काय येतं. काढा पैसे असा विषय होता तो.
बरोबर.
आता काय काय माहित आता तिथं. हा, या इकडे घ्या. सक्सेसफुल काम होणार आहे.
सक्सेसफुल 100%.
हा,
अरे वो तो कोई बहुत काही बने दादा पकड रे. आता गडी घाल का घे.
उभा धरा आहे.
13,000.
सरका बाजूला होऊन जा.
रोख पैसे दिले त्यांनी, गरीब माणसं आहे.
सरका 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 बाजूला व्हा तुम्ही. अजून युट्यूब वरची बैल बी आणा, आणा बैल इकडं.
गरीब माणसं.